नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज मस्त अशी सांगलीची फेमस अशी मीसळपाव कशी करायची ते बघूया. सांगलीचं आमच्या गावाकडची ही मिसळपावाची रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इकडे मटकी, मोड आलेली मटकी आणि वाटाणा घेतला आहे. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. तर हे मी फ्रीजमध्येच ठेवली होती, त्यामुळे अशा प्रकारे दिसते तुम्हाला. 2-3 दिवस आधी मी ठेवली होती. आणि एक मोठा बटाटा असा फोडी करून घेतला आहे आणि आलं लसूण पेस्ट आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि टॅमॅटो घेतलेला आहे, आलं कांदा लसूण मसाला आहे आणि लाल तिखट आहे. कांदे मी 2 मोठे चिरून घेतले आहेत आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे, तर बारीक चिरून घेतलं आहे. आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर इकडे कढई, मोठी कढई ठेवलेली आहे मी आणि त्यामध्ये तेल घालायचं आहे. आता मिसळ म्हटले की कट भरपूर असतो आणि त्यामुळे थोडंसं तेल जास्त घालायचं. एक चमचाभर जिरं घातलं मी, एक 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता आणि जिरं मात्र छान फुलू द्यायचं आहे. कढीपत्ता चांगला मस्त असा कुरकुरीत होसपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि मग कांदा घालायचा. आमच्या गावाला म्हणजे सांगलीमध्ये ह्या अशा सर्रास तुम्हाला हॉटेलमध्ये अशा प्रकारे मिसळ मस्त तरीवाली मिसळ मिळते, झणझणीत अशी कांदा लसूण मसाल्यामध्ये केलेली असते. तर आज मी तीच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. मिसळ म्हटलं की कांदा लसूण मसाला हा आलाच आणि तो पाहिजेच, त्याशिवाय तुम्हाला तशी मिसळ बनवता येणार नाही. तर आता तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर हल्ली बाजारात किंवा मॉलमध्ये वगैरे छोट्या छोट्या पाकिटमध्ये सुद्धा मिळतं, किंवा तुम्ही घरी करत असाल तर मग उत्तमच आहे. तर कांदा छान भाजून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आलं आणि लसणाचं वाटण केलेलं आहे ते घालते मी. थोडंसं असं चेचूनच घेतलेलं आहे, जास्त बारीक वाटलेलं नाही, पण शक्यतो ताजंच आलं आणि लसूण कुटून घ्या, वाटून घ्या, कसंही घ्या, पण ताजं घ्या. जे पेस्ट असते ती घालू नका, त्या चव छान येणार नाही त्याशिवाय. तर कांदा लसूण, आलं लसूण कांदा सगळं छान परतून घ्यायचं आहे. कांदा अगदी काय लालसर होईपर्यंत आपल्याला एकदम करपूसपर्यंत वाट बघायची गरज नाही, अशा पद्धतीने झाला. बघू शकता तुम्ही मस्त असं एक 5 ते 7 मिनिटामध्ये कांदा छान. आता हे जे मी मिसळ बनवते ते 6-7 जणांसाठी बनवते, त्यामुळे जास्त प्रमाण घेतलं आहे मी. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा. कांदा छान परतून झाला की आता ह्याच्यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे. तर एक मोठा टॅमॅटो बारीक चिरून घेतला आहे मी, तो घालते. आणि आता टॅमॅटोही छान परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो परतायला थोडासा वेळ लागतो कारण पाणी पूर्ण आटवायचं असतं, त्यामुळे थोडा वेळ लागतो. छान परतून घ्यायचं आहे मस्त. कांदा लसूण मसाला जर कोणाला हवा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, माझ्याकडे तयार असतो. आता हे मी फ्रीझरमध्ये हे ठेवलं होतं, तुम्ही बघू शकता मटकीची मोड आलेली मटकी आणि वाटाणा हा फ्रीजमध्ये, वाटाणा तर मी स्टोअर करून ठेवते, अगदी वर्षभर टिकतो अशा पद्धतीने. मी आलू मटर पराठ्यामध्ये त्या रेसिपीमध्ये दाखवलं आहे वाटाणा कसा स्टोअर करायचा ते, ती रेसिपी बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि मटकीची मोडसुद्धा आलेली मटकी आहे ती फ्रीजरमध्ये ठेवली होती मी, त्यामुळे आता बघू शकता तुम्ही एक मोठा चमचा भरून लाल तिखट मिरची पावडर आहे ती घातली आणि एक 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला जास्त तिखट माझा नसतो, त्यामुळे मी थोडा जास्त वापरते, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. एक मोठा चमचा भरून धनेपूड आहे ती घालते. हळद आहे, हळद घालायची एक चमचाभर आणि छान हे परतून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून परतून घ्यायचं. गॅस आता बारीक ठेवायचा आणि हे सगळे मसाले जे घातलेत ते परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. आता याच्यामध्ये बटाटा घालते मी, तर एक बटाटा मी चिरून असा पाण्यात ठेवला होता तो घालते. आता तुम्हाला बटाटा जर वापरायचा नसेल किंवा तुम्ही याच्यामध्ये कसं असतं वडा असतो, वडा बटाटे वडा असतो ना, तोही याच्यामध्ये घालून खातात. जर तुम्ही ते खाणार असाल तर मग बटाटे नाही घातले तरी चालतील. तर मी काही वडा आणणार नाही आहे, वडा घालणार नाही आहे, त्यामुळे मी बटाटे घातलेत. याच्यामध्ये आता थोडासा गरम मसाला वापरते, अगदी छोटा चमचा भरून आहे गरम मसाला, तो वापरते. छान मिक्स करून घ्यायचं आता. तुम्ही बघू शकता सगळं तेल सुटलं आहे मसाल्याला, सगळे पदार्थ आपण जे घातले होते छान परतून झालेत. आता ह्याच्यामध्ये उकळलेलंच पाणी घालायचं, पाणी थंड किंवा कोमट घालू नका, पाणी छान उकळून घ्या आणि मग घाला. माझ्याकडे पाणी गरम करायची इलेक्ट्रिक किटली आहे, त्याच्यात मी पाणी गरम करते. तुम्ही पातेले ते करू शकता, पण पाणी छान उकळलं पाहिजे. आता जेवढा रस्सा पाहिजे तेवढं करून वतून घ्यायचं पाणी. मीठ घालायचं चवीनुसार, एक चमचा छोटा चमचा मीठ घालते मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार घ्या, कारण माझ्याकडे कांदा लसूण मसाला आहे आणि कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ बघूनच वापरायचं. तुम्ही विकतचाही कांदा लसूण मसाला वापरत असाल तरीसुद्धा त्याच्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या गरजेचं म्हणजे जेव्हा टाकाल त्यावेळेला तुम्ही बघूनच मीठ घाला. छान याला उकळी येऊ द्यायची. एक मोठी उकळी आली की गॅस कमी करायचा आणि कढईमध्ये चमचा ठेवायचा आणि मग वरून झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवर हे शिजवायचं. मोठ्या गॅसवर अजिबात शिजवायचं नाही. मोठ्या गॅसवर जर तुम्ही शिजवलं तर तुमच्या मिसळला कट येणार नाही. अगदी छोटीशी टीप आहे, तुम्ही लक्षपूर्वक बघा, ऐका, कारण असं सळसळ उकळत असेल तर त्याला कट येत नाही. तर त्यासाठी गॅस कमी करायचा. त्याच्यामध्ये उतू जाऊ नये म्हणून काय करायचं, एक चमचा ठेवायचा आणि मग त्याच्यावर झाकण ठेवून छान बघा, आता बघू शकता तुम्ही, हे चमचा ठेवला आणि आता याला झाकण लावायचं आणि एक 5 ते 7 मिनिट किंवा बटाटा शिजूसपर्यंत किंवा वाटाणा शिजूसपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. बघा मस्त असं कट आला की नाही. तर झाकण तुम्ही पूर्णपणे झाकून ठेवलं की असा कट येत नाही. तर बघू शकता आपण मस्त अशी झणझणीत आपली तरीवाली मिसळ तयार झाली. मस्त तुम्ही पावाबरोबर खाऊ शकता. छान असं मस्त रविवारच्या सुट्टी दिवशी असा हा मस्त बेत करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. खूप छान अशी मस्त ही रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. पटकन तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असं आलं असेल तर अजिबात वेळ लागत नाही. आपण पुन्हा भेटूया.